आता इंटरनेटशिवाय वापरता येणार Google Maps, त्यासाठी या स्टेप्स फॉलो करा. गुगल मॅप्समध्ये युजर्सना एकापेक्षा जास्त फीचर्स देण्यात आले आहेत. आजकाल तुम्ही कोणत्याही प्रवासाला जाण्यापूर्वी लागणारा टोल टॅक्स देखील गुगल मॅप्सवर चेक करू शकता. खरं तर लोक मुख्यतः नॅव्हिगेशनसाठी मॅपचा वापर करतात, पण अनेकांना अजूनही माहीत नाही की इंटरनेटशिवाय देखील मॅपचा वापर करू शकतात. तर पाहूयात गुगल मॅप्स ऑफलाईन कसा पाहायचा. गुगल मॅप्स ऑफलाईन फीचर्स वापरण्यासाठी सर्वात आधी फोनवर गुगल मॅप्स ओपन करा. यानंतर स्क्रीनच्या वरच्या बाजूला प्रोफाईलवर टॅप करा. यानंतर मेनूमध्ये जाऊन ऑफलाईन मॅप्सवर टॅप करा. यानंतर तुम्हाला सिलेक्ट your own map बटनावर टॅप करावे लागेल. त्यावर टॅप करताच तुम्हाला एक ब्लू बॉक्समध्ये मॅप दिसेल. यानंतर तुम्ही झूम इन किंवा झूम आउट करून तुमच्या आवडीचा एरिया सिलेक्ट करू शकता. एरिया सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला ही पद्धत कामी येईल, मात्र तुम्हाला सर्चचा ऑप्शन मिळणार नाही. फीचर्स फीचर वापरता येईल. यानंतर मोबाईल स्क्रीनच्या खालच्या बाजूला डाउनलोड बटन आहे, त्यावर क्लिक करून डाउनलोड केल्यास गुगल मॅप्स ऑफलाईन फीचर्स वापरता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.